अ, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी. खूप खूप स्वागत आहे तुमचं तीनशे पंधरा के प्लस तुमच्या आवडत्या महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब चॅनलवरती. अ, खरं तर आज व्हिडिओचा कंटेंट, मुद्दा अं, एका वेगळ्याच विषयाशी रिलेटेड आहे. हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि त्या सेन्सिटिव्ह विषयाबद्दल मी जेव्हा अ, माहिती काढली तेव्हा मला खूप साऱ्या गोष्टी कळाल्या. अ, तुम्ही पाहत असाल की मी बऱ्याच ठिकाणी खेड्यांवर जात असते. खेड्यांवर अजूनही मी अ, त्या गोष्टींचा जो अं, गैरसमज आहे तो स्वतःहून पाहिला आहे. आणि तुम्ही अ, अक्षयजींचा पॅडमॅन हा चित्रपट पाहिलाच असेल तर सेम तसं बऱ्याच ठिकाणी इथे खेड्यापाड्यांवर होत असतं आणि मी ते अनुभवलं आहे. आणि त्याच्याशी रिलेटेड खरं तर अ, आजचं एक प्रोडक्ट आहे. अ, एक ताई ताई आहेत सारिका नाईकडे म्हणून, त्यांनी मला पुणे राजगुरुनगरवरनं युनिवर्स स्मार्ट सक्षम डिझायर एल एल पी यांच्या थ्रू त्यांनी एक प्रोडक्ट पाठवले. खरं तर हे प्रोडक्ट माझ्या काही कामाचं नाही आहे, म्हणजे माझ्या उपयोगाचंच नाही आहे, पण ह्या प्रोडक्टबद्दल जेव्हा माहिती काढली तेव्हा मला कळालं की हे माझ्या उपयोगाचं नसलं तरी चालेल, पण हे माझ्या बऱ्याच महिला भगिनींच्या उपयोगाचं आहे. कारण जेव्हा मी माझ्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन ऑडियन्स चेक केला तर तेव्हा मला अ, एक गोष्ट निदर्शनास आली की माझे व्हिडिओ पाहणाऱ्या सेवन्टी नाईन पर्सेंट महिला आहेत आणि त्या सेवन्टी नाईन पर्सेंट महिलांसाठी खरं तर हा आजचा महत्त्वाचा विषय आहे. याबद्दल जास्त मला सांगता येणार नाही, अ, त्यासाठी स्वतः सारिका नाईकडे जे आहेत त्या तुमच्याशी बोलणार आहेत. परंतु मी आधी तुम्हाला प्रोडक्ट काय आहे ते दाखवते. अ, हे स्मार्ट सक्षम फील फ्रेश हा सॅनिटरी पॅड आहे. खरं तर आपल्या भारतात, महाराष्ट्रात या विषयावर बोलताना बऱ्याच जणांना घाम फुटतो, बऱ्याच जणांना या विषयावर बोलायचं नसतं. परंतु ॲज अ इन्फ्लुएन्झर मला असं वाटतं की ज्या सेवन्टी नाईन पर्सेंट महिला मला पाहतात त्या सेवन्टी नाईन पर्सेंट महिलांपैकी खूप साऱ्या महिला अशा असतील की त्यांना या प्रॉब्लेमशी झगडावं लागत असेल. सो हा U S T create own एम्पायरचा स्मार्ट सक्षम फील फ्रेश म्हणून सॅनिटरी पॅड आहे. हा हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक आहे आणि हा स्वतःच्या आयुष्याशी न खेळता आपल्याला होणाऱ्या अ, महिलांना होणाऱ्या ज्या काही इचिंग असतील, स्मेल प्रॉब्लेम्स असतील किंवा खूप साऱ्या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं, तर त्यापासून सुटकारा देणारा खरं तर हा प्रॉब्लेम आहे आणि हा प्रोडक्ट आहे. बी कम्फर्ट स्टे कम्फर्ट असं म्हटलेलं आहे. तर सारिकाताई या प्रोडक्टविषयी काय सांगतायत ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव सारिका, तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक संवेदनशील विषय म्हणजे मासिक पाळी. मागच्या व्हिडिओमध्ये खूप छान प्रतिसाद तुम्ही दिला आणि मला परत नवीन व्हिडिओ करायला एक प्रेरणा दिली. My dear friends, मार्केटच्या सॅनिटरी पॅडनी खरंच पिशवीचे कॅन्सर होत आहे का? तर हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही गुगल सर्च करून जाणून घेऊ शकता. तर चांगलं प्रोडक्ट कोणतं आणि ते प्रोडक्ट यूज करणं खरंच गरजेचं आहे का, तर तेही समजून घ्या. डिजिटल मार्केट काय आहे, ऑनलाईन वर्क कसं करायचं, घरात बसून करू शकतो का, अशा बऱ्याचशा शंका आल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यांचा प्रश्न एकच येत होता का छोटी छोटी अमाऊंट असेल तर मॅडम आम्ही परचेस करू शकतो. तर यस my dear friends, कारण की पैशाहीपेक्षा आम्हाला द्यायचे तुम्हाला आरोग्य आणि आरोग्याच बरोबर ती प्रत्येक लेडीजला करायचे एक सक्षम की ती स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे. तर त्याच्यासाठी एक छोटासा बिझनेस छोट्याशा अमाऊंटमध्ये आपण सुरुवात करू शकतो आणि लाखो रुपये कमवू शकतो. मग ते लाखो रुपये कसे कमवू शकतो तर ते समजून घ्या. शिवलक्ष्मी आईसाहेब आणि मी लवकरच लाईव्ह येणार आहे, तर त्याच्यासाठी माझं चॅनल म्हणजेच यूट्यूब चॅनल जे माझं आहे सारिका नाईकडे, हे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत भेटतील आणि लवकरात लवकर तुम्हाला प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन भेटेल. तर thank you.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहिलंच सारिका नायकडे यांनी या संवेदनशील विषयाबद्दल तुम्हाला काय सांगितलेलं आहे आणि मला पूर्णपणे आशा आहे की तुम्ही याबद्दल विचार कराल. कारण मी स्वतःचा पर्सनल अनुभव सांगते की मी एका खेड्यावरती जेव्हा गेले होते तेव्हा मी तिथे पाहिलं की आजही अजूनही तिथे सॅनिटरी पॅड्स यूज केले जात नाहीत. आपला रेग्युलर जो कॉटन कपडा असतो, एक कॉटन साडी असते ती फाडून आणि त्याचा कपडा बनवला जातो आणि त्याचा सॅनिटरी पॅड यूज केला जातो. ही आजही माझा पर्सनल अनुभव आहे, मी पाहिलेल्या गोष्टी आहेत. सो याबद्दल महिलांना जेव्हा विचारलं तेव्हा महिलांकडनं मला उत्तर आलं की खेड्यावर हे नाही चालत आणि त्यामुळे खरं तर या सगळ्या गोष्टी प्रॉब्लेमॅटिक होतात. मग त्यांना बरेच आजार होण्याची शक्यता असते आणि त्या आजारांबद्दल तुम्ही गुगलवर जाऊन माहिती काढू शकता. सारिका नायकडे यांनी तुम्हाला याविषयी सांगितलेलंच आहे. तर सारिका नायकडे यांचं यूट्यूब चॅनल जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. हा जो प्रोडक्ट आहे किंवा ही जी माहिती आहे ही कुठल्याही पद्धतीने पेड प्रमोशन नाही आहे, महिलांच्या आरोग्यासाठी आहे आणि म्हणून मी तुम्हाला ही माहिती देते आहे. तर तुम्ही नक्कीच या माहितीचा उपयोग कराल. डिस्क्रिप्शनमध्ये जा, सारिका नायकडे यांचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. त्यावर त्यांनी बिझनेसबद्दलही सांगितलेलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने याचा बिझनेस करू शकता आणि त्याचमध्ये त्यांनी तुमच्या आरोग्याशी रिलेटेड हे पॅड्स तुम्ही कसे मागवू शकता.
हेही सांगितलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी असतात स्वतःच्या आरोग्यासाठी, आपण ह्या गोष्टी केल्याच पाहिजे पाहिजे. तर माझी हात जोडून विनंती आहे महिलांना की नक्कीच एकदा चॅनलला जाऊन भेट द्या. त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी चॅनलची लिंक सोडत आहे, त्यावर जाऊन सर्व माहिती घ्या आणि त्याबद्दल तुम्ही हे करा. आणि या संवेदनशील विषयावर सारिका नाईकडे आणि मी एखाद दिवशी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी रजा घेते तुमची. जय श्री महाकाल.